नमस्कार मित्र, सर्वांचं aplearogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, काटेमाठाची भाजी सर्वांनी खाल्लेलीच असेल, परंतु या काटेमाठाचे औषधी गुणधर्म नेमके काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, काटेमाठ हा शीतल, मूत्रजनन, स्तन्यजनन, दीपक, संसर्गरक्षक, सारक, ज्वरशामक गुणधर्माचा आहे. काटेमाठाची मुळे औषधात वापरतात. भूक वाढवणारी ही वनस्पती असून पित्तप्रकोप, रक्तविकार, श्वासनलिका दाह, मूळव्याध, श्वेतप्रदर या विकारांवर काटेमाठ गुणकारी आहे. काटेमाठ गर्भाशयास शक्ती देणारी भाजी असून काटेमाठामुळे गर्भाशय थूल कमी होतो आणि रक्तवाहने बंद होते. गर्भपात होण्याची सवय काटेमाठाने कमी होते. गरोदरपणात मुळांचा काढा 3-4 दिवस देतात. काटेमाठाच्या मुळांचा काढा परम्यात देतात. काढ्यात काटेमाठाबरोबर आघाडा व ज्येष्ठमध द्यावा, यामुळे पुष्कळ लघवी होऊन परमा धुवून जातो. इसब या त्वचा रोगात दाह कमी करण्यासाठी काटेमाठाची पाने वाटून लेप करतात. गळवे लवकर पिकण्यासाठी मुळाचा लेप करतात. काटेमाठाची पाने व मुळे उकळून लहान मुलांना विरेचक म्हणून देतात. मूळ ज्वरनाशक तसेच दुग्धवर्धक म्हणून वापरतात. दूध वाढण्यासाठी काटेमाठाचे खोड व पाने तुरीच्या डाळीबरोबर उकडून देतात. काटेमाठाची कोवळी पाने व कोवळ्या फांद्या भाजी करण्यासाठी वापरतात. भाजी अतिशय पौष्टिक असून पचनास हलकी असते. बाळंतिणीच्या खाद्यात भाजी असल्यास तिच्या अंगावरील दूध वाढण्यास उपयुक्त ठरते. अतिरजस्राव, श्वेतप्रदर या स्त्रियांच्या विकारात सुद्धा ही भाजी खाल्ल्याने चांगला गुण येतो. गर्भाशय शैथिल्य, सूज यावरही काटेमाठाची भाजी उपयोगी पडते. गरोदरपणात ही भाजी वरचेवर खाल्ल्याने गर्भपात होण्याचे टळते व गर्भाचे नीट पोषण होते. तर अशा अनेक वेगवेगळे औषधी गुणधर्म काटेमाठ या भाजीचे आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.